श्री स स कोंडीराम बडे सेवा आश्रम इंचगिरी संप्रदाय सेवा संस्था, जामगाव मठ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी गुरुपौर्णिमा उत्सव दोन हजार चोवीस आयोजित केले आहे. हा उत्सव एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरा होणार आहे. त्या दिवशी सकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत. रात्री नऊ ते अकरा या वेळेत हबप हरिभाऊ महाराज घाडगे यांचं कीर्तन होणार आहे. यास्थळी जाणारी दिंडी आज सोनाळ येथे आली. भक्तांनी गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हार घातला. यावेळी सोनाळगावचे लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व सेवा सोसायटीचे सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व गावकऱ्यांनी या गुरुपौर्णिमा उत्सवाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन श्री स स दत्तात्रय कोंडीराम मढे महाराज, मठाधिपती, श्री क्षेत्र जामगाव मठ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी केले आहे.